नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. एक व्हिडिओ एक संकल्पना या व्हिडिओ सिरीज अंतर्गत आज आपण बघणार आहोत ओपन इंटरेस्ट प्रोफाईलचा पार्ट दुसरा. आजचा हा व्हिडिओ ओपन इंटरेस्ट प्रोफाईलमधील दुसरा पार्ट आहे, म्हणजेच ह्यापूर्वीच आपण ओपन इंटरेस्ट प्रोफाईलचा पहिला पार्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. जर तो पार्ट तुम्ही बघितला नसेल तर आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा. त्या व्हिडिओची लिंक आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही पहिला पार्ट बघू शकता. जर काही कारणामुळे तिथे तुम्हाला त्याची लिंक उपलब्ध झाली नाही तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण पहिल्या पार्टची लिंक दिलेली आहे. तो व्हिडिओ बघूनच जर आजचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला संपूर्ण विषय समजायला सोपा जाईल. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्की काय काय बघणार आहोत ते समजून घेऊया. तर आजचा हा व्हिडिओ ओपन इंटरेस्ट प्रोफाईल ह्या विषयापुरताच मर्यादित आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ओपन इंटरेस्ट प्रोफाईल आपल्या चार्टवर कशा पद्धतीनं लावायचं असतं हे समजून घेतलं होतं. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ओपन इंटरेस्ट प्रोफाईलची सर्व सेटिंग समजून घेणार आहोत. काय काय सेटिंग्ज आपण करू शकतो आणि त्यानुसार आपल्याला त्याचा काय काय फायदा होऊ शकतो हे समजून घेणार आहोत. त्यानंतर ओपन इंटरेस्ट प्रोफाईलचा प्रत्यक्ष ट्रेडिंगमध्ये किंवा अनालिसिस करताना, विश्लेषण करताना कशा पद्धतीनं वापर करायचा असतो हे देखील आज आपण समजून घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे प्रॅक्टिकल असणार आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी आपण डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आता मी तुम्हाला इथे Trading व्ह्यूज दाखवतोय, पण हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं Trading व्ह्यू आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल, आपण पहिल्या पार्टमध्ये ह्या Trading व्ह्यूमध्ये हे वर OI प्रोफाईलचं बटन कशा पद्धतीनं घ्यायचं असतं हे मी दाखवलेलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते आता माहिती झालंय. आपल्याला आपल्या चार्टवर जर ओपन इंटरेस्ट प्रोफाईल लावायचं असेल तर इथे क्लिक करावं लागतं. इथे क्लिक केल्यानंतर इकडे तुम्हाला उजव्या बाजूला पूर्ण स्क्रीनवर तुम्हाला ओपन इंटरेस्ट प्रोफाईल दिसायला लागतं. तुम्ही बघू शकता की हा जो सगळा भाग दिसतोय आणि इथे तुम्हाला वेगवेगळे लाल आणि हिरव्या रंगाचे स्तंभ जे दिसत आहेत याला आपण ओपन इंटरेस्ट प्रोफाईल असं म्हणतो. याचा उपयोग आपल्याला काय होतो, तर ह्याचा उपयोग आपल्याला असा होतो की सपोर्ट कुठे आहे आणि रेझिस्टन्स कुठे आहे हे समजतंय आपल्याला त्यावरून समजतं. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला इथे दाखवतो की हा जो स्ट्राईक प्राइस आहे म्हणजे ऑप्शनचा डेटा आपल्याला इथे कळतोय आणि 22,000 ह्या स्ट्राईक प्राइसवर किंवा 22,000 ह्या लेवलवर सध्या ओपन इंटरेस्टची काय स्थिती आहे ते आपल्याला चार्टवरच जर समजलं तर पटकन सपोर्ट आणि रेझिस्टन्स समजतो. अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की जिथे लाल स्तंभ मोठा दिसतोय तिथे ओळखायचं रेझिस्टन्स आहे जिथे हिरवा स्तंभ मोठा दिसतोय तिथे ओळखायचं सपोर्ट आहे. आणि जसं जसं मार्केटमध्ये Trading होत असतं, जसं जसं आपल्याला वेळ जात असतो तसं ह्या सगळ्या जे स्तंभ आहेत हे कमी जास्त होत असतात. मार्केटमध्ये जशा लोकांच्या पोझिशन बदलतात त्या पद्धतीनं इथे आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्स बदलताना दिसतं. आता मार्केट क्लोज झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे सर्व जे स्तंभ आहेत हे फिक्स एकाच किमतीला दिसत आहेत. हे आपण मागच्या वेळेला बघितलेलं होतं की कशा पद्धतीनं हा ओपन इंटरेस्टचा प्रोफाईल आपल्या चार्टवर लावायचा आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की लाल स्तंभ म्हणजे रेझिस्टन्स आणि हिरवा स्तंभ म्हणजे सपोर्ट. आता दोन्ही ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी दोन्हीही स्तंभ असणार. जो स्तंभ मोठा आहे, आता जो स्तंभ सर्वात मोठा असेल, मी तुम्हाला थोडंसं आणखीन झूम आउट करून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल की बघा ह्या ठिकाणी सर्वात मोठा लाल स्तंभ आहे. हे स्तंभ मोठे आहेत पण ह्याच पेक्षा लहान आहेत. तसंच खाली बघायला गेलं तर सर्वात मोठा हिरवा स्तंभ इथे आहे आणि म्हणजे आपल्याला काय लक्षात येतंय की निफ्टीमध्ये वरच्या बाजूला 22,000ला सर्वात मोठा रेझिस्टन्स आहे आणि खाली आलं तर इथे लक्षात येईल की 21,500ला सर्वात मोठा सपोर्ट आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे समजतात. आता काही काही ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय, उदाहरणार्थ 21,900ला इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला असं लक्षात येईल की जवळजवळ या दोन्ही ठिकाणी लाल आणि हिरवा स्तंभ सारखाच आहे. मग अशा ठिकाणी काय होतं, अशा ठिकाणी दोन्ही शक्यता असतात, 50-50 असतं की मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेझिस्टन्स दोन्हीच आहे, मग इथून वर पण जाऊ शकतं, खाली पण येऊ शकतं, दोन्ही शक्यता आपल्याला तिथे लागू असतात. तर ही झालं आपल्याला बेसिक कन्सेप्ट की ज्याच्यामध्ये ओपन इंटरेस्ट म्हणजे काय. आता थोडक्यात हे जे काही तुम्हाला इथे दिसतंय हे काय आहे, तर हा लाल स्तंभ जो आहे तो म्हणजे कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे. कॉलचा ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, तर 22,000चे जे कॉल किती लोकांनी पूर्ण NSE ह्या वेबसाईटवर किती लोकांनी किती कॉन्ट्रॅक्ट त्याच्यामध्ये, म्हणजे आता समजा मी एक 22,000चा कॉल विकत घेतला असेल तर मी विकत घेतलाय म्हणजे कुणीतरी विकलेला आहे, कुणीतरी सेल केलाय म्हणून कोणीतरी बाय करू शकलाय. तर त्याच्यामुळे हे जेव्हा एक सेलर एखादं आपण असं म्हणूया की 22,000चा कॉल सेल करतोय म्हणजे कुणीतरी तो बाय करतोय. सेलर आणि बायर जेव्हा त्यांचं ट्रान्झॅक्शन पूर्ण होतं तेव्हा आपण असं म्हणतो की एक आपल्याला कॉन्ट्रॅक्ट तयार झालं. अशी किती कॉन्ट्रॅक्ट दिसत आहेत, तर कॉलमध्ये 76,76,76,000 कॉन्ट्रॅक्ट्स आपल्याला इथे आत्ता ओपन दिसत आहेत. म्हणजे इतकी कॉन्ट्रॅक्ट्स आत्ता इथे ओपन आहेत. त्या तुलनेमध्ये पुटची कॉन्ट्रॅक्ट्स किती आहेत, 50,15,000. म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे की जवळजवळ 50 लाख आणि त्याच्या दीडपट म्हणजे 76 लाख आपल्याला कॉलची आहेत. म्हणजे जिथे पुटचा ओपन इंटरेस्ट असतो तो सपोर्ट तयार करतो आणि कॉलचा ओपन इंटरेस्ट असतो तो रेझिस्टन्स तयार करतो. त्यामुळे इथे आपल्याला ह्या रंगांवरून लक्षात येईल. आता तुम्ही बघू शकता की आज, आता अर्थात हे क्लोजिंग नंतरचं आहे, आज आपल्याला इथून वर गेलो होतो आपण, पण पुन्हा खाली का आलो तर वरच्या बाजूला सगळा रेझिस्टन्सचा पट्टा आहे. खाली आलो, खाली येत असताना तुम्ही जर अगदी बारकाईनं बघितलं तर ह्या आसपास आपल्याला सपोर्ट घेतला गेला, 21,850च्या आसपास सपोर्ट घेतला गेला. याचं कारण 21,850ला पुटचा ओपन इंटरेस्ट जास्त आहे, 13 लाख आहे आणि कॉलचा 9 लाखच आहे, तर त्याच्यामुळे इथे सपोर्ट घेतला गेला आणि ती लेवल तुटली नाही. तर असं आपल्याला बघायला मिळतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयी चर्चा केलेली आहे. तर हा झाला ओपन इंटरेस्ट जो बाय डिफॉल्ट आपल्याला इथे लागतो. मग तुम्हाला प्रश्न पडेल की निफ्टीमध्ये तर वेगवेगळ्या दर आठवड्याला एक्सपायरी असते, मग नक्की हा जो आपल्याला डेटा दिसतोय हा कुठल्या एक्सपायरीचा आहे, तर ते समजून घेण्यासाठीच आपल्याला सेटिंगचा पार्ट बघायचा आहे. तर ओपन इंटरेस्ट प्रोफाईलच्या पुढं आपल्याला इथे सेटिंगचा आयकन दिसतोय, तर त्याच्यावर जर मी क्लिक केलं तर तुम्हाला इथे ओपन इंटरेस्ट दिसतोय, चेंज इन ओपन इंटरेस्ट दिसतोय. थोड्या वेळात आपण चेंज इन ओपन इंटरेस्ट म्हणजे काय ते बघणार आहोत. एक्सपायरी यूज म्हणजे आपल्याला चार्टवर हा जो डेटा दिसतोय ह्याच्यासाठी कोणकोणत्या एक्सपायरी वापरल्या आहेत, तर 8 फेब्रुवारीची. आता आजचा हा व्हिडिओ मी 2 फेब्रुवारीला रेकॉर्ड करतोय, 2 फेब्रुवारी 2024. तर 8 फेब्रुवारी ही एक्सपायरी जी आहे त्याचा डेटा इथे घेतलेला आहे. 15 फेब्रुवारीचा घेतलाय, 29 फेब्रुवारीचा घेतलाय, 28 मार्च ह्या एक्सपायरीचा घेतलेला नाही. आता तुम्हाला प्रश्न पडेल, ठीक आहे 8 फेब्रुवारीचा घेतलाय, 15 फेब्रुवारीचा घेतलाय, पण 15 नंतर डायरेक्ट 29 फेब्रुवारी का घेतलाय, याच्यामध्ये पण एक एक्सपायरी असणार. तर इथे काय केलं जातं की ज्या आपण असं म्हणूया एक्सपायरीला जास्त ओपन इंटरेस्ट नसेल ती इथे स्किप केली जाते. 29 फेब्रुवारी नंतर डायरेक्ट 28 मार्च घेतलंय, कारण ही मंथली एक्सपायरी आहे मार्च महिन्याची, त्याच्यामध्ये ओपन इंटरेस्ट असणार आहे. पण मधले जे मार्च महिन्याच्या वीकली ऑप्शन एक्सपायरीज असणार आहेत त्याच्यामध्ये जास्त डेटा नसणार, त्यामुळे तिथे घेतलेलं नाही. आता 15 आणि 29च्या मध्ये सुद्धा एक एक्सपायरी असणार, पण ती इथे घेतलेली नाही, ते सुद्धा मी थोड्या वेळानं तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आत्ताच पाहिजे असेल तर आत्ता दाखवतो. मी इथे ऑप्स्टाची साईट ओपन केली आहे. ऑप्स्टाच्या साईटवर जर तुम्ही बघितलं तर निफ्टीची 8 फेब्रुवारीचा डेटा दिसतो. इथे बघा हिरवे स्तंभ, इथे अर्थात उलट आहे, इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे लाल स्तंभ म्हणजे कॉलचा आणि हिरवे स्तंभ म्हणजे पुटचा. अर्थात त्याच्यात आपण जाऊया नको. आत्ता लक्षात घ्या की इथे बघा मोठे मोठे स्तंभ आणि भरपूर डेटा दिसतोय. 8 फेब्रुवारी नेक्स्ट एक्सपायरी असल्यामुळे मोठा डेटा दिसतोय. आपण पुढची एक्सपायरी बघूया, 15 फेब्रुवारी. आपल्याला लक्षात येईल की डेटा आहे पण 8 फेब्रुवारी एवढा नाहीये. त्याच्या पुढे जेव्हा जाऊ आपण 15 नंतर, आता ही 22 फेब्रुवारी आपल्याला तिथे दिसत नाहीये. याचं कारण तुम्हाला आता लक्षात येईल. 22 फेब्रुवारीमध्ये डेटा खूपच कमी आहे, म्हणजे एक दोन 22,000 बघितलं आणि 23,000 बघितलं आणि खाली बघायला गेलं तर आपण साधारणपणे 21,000 इथेच मोठा डेटा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त डेटा आपल्याला जास्त नसल्यामुळे तो म्हणजे त्याचा फारसा प्रभाव पडणार नाही म्हणून त्यांनी तो घेतलेला नाही. त्यानंतर आपण 22 फेब्रुवारी नंतर या महिन्याची मंथली एक्सपायरी बघूया. 29 फेब्रुवारी. 29 फेब्रुवारीमध्ये तुम्हाला मगाचपेक्षा जास्त डेटा दिसतोय, पण एकूण 8 फेब्रुवारीपेक्षा सर्व डेटा कमीच आहे. त्यामुळे आपल्याला आता लक्षात आलं असेल की त्यांनी 29 फेब्रुवारीचा डायरेक्टली घेतला, पण 22 फेब्रुवारीचा निफ्टीचा डेटा इथे का दाखवत नाहीयेत. आता हा कधी दिसायला लागेल, तर जसं जसं ही एक्सपायरी संपेल, 8 तारीख होऊन जाईल, तसं हळूहळू त्या एक्सपायरीला म्हणजे 22 तारखेला तो डेटा व्हायला लागेल आणि मग इथे तो आकडा तुम्हाला, इथे तो चेकबॉक्स तुम्हाला बघायला मिळेल. आता हा झाला, आपल्याला एक गोष्ट कळली की ओपन इंटरेस्ट घेत असताना आपण कोणकोणत्या एक्सपायरीज घ्यायच्या, तर ते आपल्याला इथे सिलेक्ट करता येतं. मला फक्त 8 फेब्रुवारीचाच डेटा बघायचा आहे, तर मी बाकीच्या सर्व एक्सपायरीज काढून टाकल्या, बरोबर. मग आता मी ते दाखवतो तुम्हाला. अप्लाय म्हटल्यानंतर आता मला फक्त 8 फेब्रुवारी एकच एक्सपायरीचा डेटा दिसतोय. तुम्हाला प्रश्न पडेल, सर एकच एक्सपायरीचा डेटा वापरायचा की सगळ्याचा एकत्रित वापरायचा? तर आपल्याला जर समजा आपण आत्तापुरता विचार करत असू, ह्याच एक्सपायरी पुरता विचार करत असू तर ह्या एक्सपायरीचा वापरायचा. आपण ओव्हरऑल विचार करत असू तर ओव्हरऑल डेटा वापरायचा. मी काय करतो, मी मार्केट क्लोज झाल्यानंतर दोन्ही डेटा एकदा बघून घेतो की कशा पद्धतीनं आपल्याला त्याच्यामध्ये आहेत. मी इंडिव्हिज्युअल पण डेटा बघतो, म्हणजे नुसतं 8 फेब्रुवारीचा जसं बघतो तसं हे काढून टाकतो आणि 15 फेब्रुवारीचा पण डेटा बघतो. काय दिसतंय, लॉंग टर्मला लोकांनी काय पोझिशन घेऊन ठेवल्या आहेत हे आपल्याला इथे समजतं. कारण जसं जसं तुम्ही पुढच्या एक्सपायरीला जाल, लॉंग टर्म व्ह्यू तुम्हाला क्लिअर होत जातो. म्हणजे आता 29 फेब्रुवारीला गेलं तर तुम्हाला लॉंग टर्मला व्ह्यू क्लिअर होतोय. तर अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा वापर करायचा असतो. सर्वसाधारणपणे जनरल बघायचं झालं तर इथे जेवढे चेकबॉक्स दिसत आहेत या सगळ्याला टिक करायचे आणि अप्लाय करायचं. आपल्याला हा सगळ्यात बेस्ट पर्याय असतो. ओव्हरऑल आपल्याला समजतं आणि त्याचा वापर आपण करू शकतो. आता त्याच्यानंतर खाली बघितल्यानंतर बार ओपॅसिटी दिसते, म्हणजे हे जे तुम्हाला इथे लाल आणि हिरवे रंग दिसत आहेत हे किती तुम्हाला गडद पाहिजेत, फिकट पाहिजेत, डार्क पाहिजेत, तर ते तुम्हाला इथे सेट करता येतं. मी इथे कमी करतो, तुम्हाला लक्षात येईल हे बार तुम्हाला एकदम फिकट रंगाचे दिसत आहेत, म्हणजे फार मोठ्या रंगाचे दिसत नाहीत. तुम्हाला ते खूप डार्क बघायचे असतील तर तुम्ही इथे काय करू शकता, ही बार ओपॅसिटी जी आहे ही वाढवून फुल ठेवू शकता. आता तुम्हाला लक्षात येईल थोडेसे जास्त डार्क इथे दिसत आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, ओपन इंटरेस्टमुळे आपल्याला ओव्हरऑल पोझिशन कळते, म्हणजे आज 2 फेब्रुवारीला मार्केट क्लोज झालं असताना किती किती ओपन इंटरेस्ट आहे हे आपल्याला ओपन इंटरेस्टवरनं कळतंय. म्हणजे इथे 87,36,000 कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे, 61,20,000 हा पुटचा ओपन इंटरेस्ट आहे, 22,000 या स्ट्राईक प्राइसवर. हे आपल्याला डेटा कळाला.
पण आज नक्की काय झालं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे जायचं आहे आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट हा ऑप्शन घ्यायचा आहे. आता चेंज इन ओपन इंटरेस्ट हा ऑप्शन तुम्ही घेतलात, हे सगळे मी टिक केलेले आहेत आणि अप्लाय करतो. आता तुम्हाला काय दिसतंय, इथे जर तुम्ही बघितलं तर ओपन इंटरेस्टचा डेटा मगाशी इथपासून इकडे दिसत होता. ओके, अशा पद्धतीनं तुम्हाला दिसत होता. आता तो थोडासा इकडे सरकलाय आणि इथपासून दिसायला लागलाय. याचं कारण असं आहे की आजच्या दिवसामध्ये काही नवीन कॉन्ट्रॅक्ट ऍड झाली आहेत. म्हणजे इकडे जी दिसत आहेत, इथून ह्या बाजूला दिसत आहेत, ही नवीन कॉन्ट्रॅक्ट ऍड झाली आहेत आणि इकडून ह्या बाजूला जी दिसत आहेत ती कॉन्ट्रॅक्ट क्लोज झालेली आहेत. म्हणजे तुम्हाला इथे आता लक्षात येईल, ह्या बाजूला आता इथे लाल रंगाचं दिसतंय. मी आता काय करतो, तुम्हाला इथे नेऊनच दाखवतो. आता तुम्हाला इथे लाल रंगाचं दिसतंय, स्ट्राईक प्राइस दिसतो 21,800ला. 21,800ला आज काय झालं दिवसभरामध्ये, 21,800ला तुम्ही इकडच्या बाजूला बघितलं, डाव्या बाजूला, तर तुम्हाला डाव्या बाजूला फक्त हिरवा स्तंभ दिसतोय. उजव्या बाजूला जर बघितलं तर तुम्हाला लाल स्तंभ दिसतोय. याचं कारण तुम्हाला इथे जो डेटा दिसतोय 21,800ला, तर कॉल ओपन इंटरेस्ट वजा 14,04,000 दिसतोय. म्हणजे आजच्या दिवसभरामध्ये 21,800चा कॉल इंटरेस्ट कमी झाला. आता जेव्हा 21,800चा कॉल इंटरेस्ट कमी झाला, तुम्हाला जर माहित असेल की मार्केटमध्ये ज्या कंडिशन असतात, आपण कधी कधी म्हणतो आज मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग आलं, आज मार्केटमध्ये लॉंग अनवाइंडिंग झालं, तर ज्या वेळेला लाल म्हणजे कॉलचा ओपन इंटरेस्ट उजव्या बाजूला दिसतो त्या सर्व ठिकाणी आपल्याला काय झालेलं असतं, शॉर्ट कव्हरिंग आलेलं असतं. आज काय झालं बघा, मार्केटमध्ये गॅप अप ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर आपण काल कुठपर्यंत होतो, ह्या आसपास होतो. म्हणजे तुम्हाला मी काल ही अशीच हे पण काढून दाखवली होती ट्रेंड लाईन, आणि आपण साधारणपणे काय होतं ह्या आसपास ट्रेड करत होतो, इथे ट्रेड करत होतो. म्हणजे ह्या आसपास असणारे जे ओपन इंटरेस्ट आहेत ह्याच्या वरचे लोकांनी काय केलं असणार, कालचा सगळा व्ह्यू बघून वरचे कॉल राईट करून ठेवले होते, कॉल सेल केले होते. आज डायरेक्ट गॅप अप ओपन झालं आणि वर गेल्यामुळे त्या लोकांना लॉस व्हायला लागला. म्हणून ह्या लोकांनी काय केलं, इथे शॉर्ट कव्हरिंग केली आणि ही शॉर्ट कव्हरिंग केल्यामुळे मार्केट इथे वर गेलं, थांबलं थोडा वेळ आणि पुन्हा वर गेलं, कारण खालनं शॉर्ट कव्हर केले गेले. ज्यांनी ज्यांनी कॉल राईट केले होते त्यांनी त्यांनी आपल्या पोझिशन सोडून दिल्या. लॉंग अनवाइंडिंग झालंय का बघा, हिरवा एक तरी इकडे दिसतोय का, नाही दिसत आहे. म्हणजे मार्केट जरी एवढं खाली आलं असलं तरी सुद्धा लॉंग अनवाइंडिंग झालेलं नाहीये कुठेच. मात्र शॉर्ट कव्हरिंग आपण बघू शकतो की 21,800च्या लेवल पासून खाली, म्हणजे ही 21,800ची लेवल आहे आणि बघा ही लेवल 21,800ची आहे. तर इथून खालचे सगळे जे ज्यांनी ज्यांनी शॉर्ट पोझिशन घेतल्या होत्या त्यांनी त्यांनी त्या काढून टाकलेल्या आहेत. म्हणून मार्केट वर गेलं आणि खाली आलं तरी 21,800चा सपोर्ट घेऊन वर जाताना आपल्याला दिसलं. तर आता इथे आपल्याला कळलं की नवीन पोझिशन कुठे तयार झाल्या आहेत आजच्या दिवसभरात, म्हणजे मला आज फक्त मार्केटमध्ये काय झालं हे बघायचं असेल तर मला इथे काय करावं लागणार, मला इथे जाऊन चेंज इन ओपन इंटरेस्ट घ्यावं लागणार. नुसतं ओपन इंटरेस्ट घेतलं तर एकूण परिस्थिती कळणार, आजची परिस्थिती बघायची असेल तर चेंज इन ओपन इंटरेस्ट घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आज मला काय कळलं बघा, आज मला हे कळलं की जरी मार्केट खाली आलं असलं तरी 21,900ला चांगला सपोर्ट झालाय, 22,000ला सुद्धा चांगला सपोर्ट झालाय. म्हणजे पोझिशन जरी इथे खाली आलेल्या असल्या तरी मार्केटमध्ये अजूनही लोकांनी जे इथे सपोर्ट तयार केलाय, पुट रायटिंग केलंय, ह्या पोझिशन सोडलेल्या नाहीत. याचा अर्थ काय होऊ शकतो, सोमवारी कदाचित मार्केट पुन्हा वर जाऊ शकतं. निदान आपल्याला ह्या दोन लेवलपर्यंत म्हणजे 22,000 पर्यंत तरी नक्कीच वर जाऊ शकतं, कदाचित 22,000 थोडंसं क्रॉस पण करू शकतं. ह्या गोष्टी आपल्याला इथे कळतायत, कारण ह्या लोकांनी अजूनही पोझिशन सोडल्या नाहीत, लॉंग अनवाइंडिंग वर झालं नाहीये, खाली फक्त शॉर्ट कव्हरिंग झालंय. त्यामुळे मग हे खाली आलं ह्याचा अर्थ काय, हे प्रॉफिट बुकिंग आहे फक्त, असा त्याचा अर्थ होतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घेतली पाहिजे. अर्थात तुम्हाला हे सगळं ओपन इंटरेस्ट वगैरे विषय नवीन असेल तर आत्ता मी जे सांगतोय हे सगळं लगेच समजेल असं नाही, पण जर तुम्हाला ह्याच्याविषयी ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, कॉलचा ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, पुटचा ओपन इंटरेस्ट म्हणजे काय, आणि बऱ्याच गोष्टी असतात, पुट कॉल रेशो असतो, मॅक्स पेन असतं, अनेक गोष्टी असतात. तुम्हाला जर ह्या बारीक बारीक संकल्पना एका छोट्या व्हिडिओमधनं जर समजून घ्यायच्या असतील तर आपण लवकरच एक छोट्या व्हिडिओची सिरीज चालू करतोय, ज्याच्यामध्ये आपण अवघ्या 5 मिनिटांमध्ये एक कन्सेप्ट, एक छोटी कन्सेप्ट तुम्हाला त्या व्हिडिओमधनं समजून सांगणार आहे. लवकरच ती व्हिडिओ सिरीज आपल्याला आपल्या चॅनलवर चालू झालेली बघायला मिळेल. तर आत्ता इथे आपल्याला लक्षात घ्या की चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये इकडे जो तयार झालेला डेटा दिसतोय, आज लोकांनी काय केलं ते दिसतंय, म्हणजे नवीन कुठल्या पोझिशन तयार केल्या, कोणत्या लेवलला काय केलं, आणि इकडे जे दिसतंय आज कुठल्या लेवलला पोझिशन कमी झाल्या ते आपल्याला उजव्या बाजूला दिसतं, वाढल्या डाव्या बाजूला दिसणार. म्हणजे माझ्या मते आता तुम्हाला लक्षात आलं असेल. मी आणखीन एक उदाहरण घेतो म्हणजे तुम्हाला आणखीन चांगलं लक्षात येईल. आपण त्यासाठी काय करूया, बँक निफ्टीमध्ये जाऊया. म्हणजे बँक निफ्टीमध्ये आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात येईल. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर चेंज इन ओपन इंटरेस्ट बघायला गेलात तर तुम्हाला लक्षात येईल की ह्या ठिकाणी, ह्या पर्टिक्युलर ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग पण झालेलं आहे आणि लॉंग अनवाइंडिंग पण झालंय. कारण बँक निफ्टीमध्ये हे जे सेलिंग आहे हे खूप खालपर्यंत आलं. निफ्टीमध्ये काय झालं, साधारणपणे आपल्याला जिथे ओपन झालं त्या लेवलच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग आलं, पण बँक निफ्टीमध्ये थोडंसं जास्त सेलिंग झाल्यामुळे इथे मार्केटमध्ये सुरुवातीच्या काळात शॉर्ट कव्हरिंग झालं, नंतरच्या काळात लॉंग अनवाइंडिंग झालं, आणि म्हणून तुम्हाला इथे ह्या हिरवे सुद्धा तुम्हाला स्तंभ दिसतायत. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आजच्या दिवसभरात तुम्हाला असं लक्षात येईल, मी तुम्हाला इथे मुद्दाम लिहून दाखवतो, 46,100 बघितलं आणि 46,000ला बघितलं तर आज दोन्ही ठिकाणी निगेटिव्ह आहे.
म्हणजे लोकांनी सुरुवातीला काय केलं, शॉर्ट कव्हरिंग केलं, म्हणजे 46,000च्या मार्केट वर गेलं, अगदी आपण बघू शकतो की 46,900 पर्यंत आपण जाऊन जवळजवळ पोहोचलो, तर त्याच्यामुळे त्यावेळेला शॉर्ट कव्हरिंग केलं आणि नंतर जसं मार्केट खाली यायला लागलं लॉंग अनवाइंडिंग केलं, म्हणजे पुट रायटिंग केलेलं होतं ते पोझिशन सोडल्या. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे डेटा दिसतोय. इथे तुम्ही वर बघितलं तर वर सगळं तुम्हाला पॉझिटिव्हच दिसतंय, खाली बघितलं तर इथे थोडंसं तुम्हाला काय दिसतंय, निगेटिव्ह दिसतंय, कारण 46,000 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आणि आपल्याला लक्षात येईल की मागचे 2-3 दिवस आपण ह्याच रेंजमध्ये अडकून ट्रेड करत होतो, तर त्यामुळे ह्या ठिकाणीच सगळ्यात जास्त पोझिशन तयार झालेल्या होत्या आणि त्याच आता आपल्याला हळूहळू दोन्ही बाजूनं कमी होताना दिसत आहेत. पण ह्याचा अर्थ पूर्ण पोझिशन आजच्या दिवसभरात इथे पॉझिटिव्ह काही घडलं नाही, निगेटिव्ह घडलं. पण जर तुम्ही आता बँक निफ्टीचा हाच सगळा चार्ट जो आहे ओपन इंटरेस्ट जर आपण बघायला गेलो तर आपल्याला लक्षात येईल की पूर्वीच्या पोझिशन आहेत अजून लोकांच्या. हे बघा इथे बघितलं तर दिसतंय की 46,000ला अजूनही चांगला सपोर्ट आहे, पण तो ओव्हरऑलचा आहे. आजच्या दिवसभरामध्ये सपोर्टही कमी झालाय, रेझिस्टन्सही कमी झालाय, पण तुम्हाला अजूनही दिसतंय की 46,000ला सपोर्ट आहे, म्हणून आपण 46,000च्या थोडंसं खाली येऊन क्लोज दिलंय. लक्षात आलं तुम्हाला? तर ह्या पद्धतीनं आपल्याला ओपन इंटरेस्ट प्रोफाईल जे आहे त्याचा सपोर्ट आणि रेझिस्टन्स समजून घेण्यासाठी कसा वापर करायचा असतो, त्याच्यामध्ये सेटिंग्स काय काय आहेत आणि त्याच्यामध्ये ओपन इंटरेस्ट आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट याचा नक्की अर्थ काय असतो हे मी आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला निफ्टी बँक निफ्टी बरोबर उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये देखील हे वापरता येतं. त्याचसोबत तुम्ही जर स्टॉकचं विश्लेषण करत असाल आणि तो स्टॉक जर फ्युचर आणि ऑप्शन सेगमेंटमधला असेल तर तुम्हाला त्याचा डेटा आपल्याला इथे बघता येतो. मी उदाहरणार्थ तुम्हाला रिलायन्स इंडस्ट्रीज या स्टॉक विषयी दाखवतो. तर रिलायन्स इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये जर तुम्ही स्टॉकमध्ये बघायला गेलात तरी सुद्धा तुम्हाला दिसतंय बघा इथे खूप मोठं म्हणजे 3000ला खूप मोठा रेझिस्टन्स आहे. 3000 ही लेवल सहजासहजी डायरेक्ट खालनं वर जाऊन ब्रेक होणं अवघड आहे. त्याच्या खाली बघायला गेलात तर 2900ला सुद्धा आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. तर त्याच्यामुळे काय झालं बघा, 2900ची जी लेवल आहे ही पूर्वी सुद्धा इथे बघा, आता थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला, थोडं झूम करतोय म्हणजे तुम्हाला दिसेल. 2900ला बघा पूर्वी सुद्धा आपण वर गेलो होतो, 2900च्या वर जायचा प्रयत्न झाला होता आणि खाली आलो होतो. याचं कारण तुम्हाला इथे केवढा मोठा डिफरन्स आहे बघा, हे मोठं इथे रेझिस्टन्स आहे, सपोर्ट मात्र एवढासाच आहे. त्यामुळे इथून खाली वर जरी गेलो तरी इथनं खाली यावं लागलं. खाली येताना कुठपर्यंत आलो, 2800 पर्यंत आलो, कारण 2800ला खूप चांगला सपोर्ट आहे आणि रेझिस्टन्स खूप कमी आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की इथून वर गेलो, रेझिस्टन्स घेऊन खाली आलो आणि इथे परत सपोर्ट घेऊन वर जायचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपल्याला ह्याचा उपयोग कसा करायचा असतो हे लक्षात येईल. अर्थात तुम्हाला हे जर वापरायचं असेल ओपन इंटरेस्ट प्रोफाईल तर पुन्हा एकदा सांगतो, की त्याच्यासाठी आपल्याला सेन्सिबुलचा मी वापर केलेला आहे आणि सेन्सिबुल हे आपल्याला फ्री नाही आहे, पेड सर्व्हिस आहे. पण तुम्ही ती फ्री जर वापरायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, झिरोधामध्ये एक DematAccount open करावं लागेल. जर तुमचं झिरोधामध्ये DematAccount असेल तर तुम्हाला सेन्सिबुल मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर नसेल तर ह्या व्हिडिओच्या खाली एक मी रेफरल लिंक दिलेली आहे, त्याच्या सहाय्यानं झिरोधामध्ये तुम्ही एक DematAccount, free DematAccount open करू शकता आणि ते DematAccount opening free आहे आणि ते अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला हे जे ओपन इंटरेस्टचा डेटा आहे हा चार्टवर लावायचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला कायमचा फ्री आहे. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल की संपूर्णपणे जर फ्री वापरायचं असेल तर आपल्याला झिरोधामध्ये एक DematAccount असणं आवश्यक आहे. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातनं तुम्हाला खरोखरच काही माहिती मिळाली का? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, अशाच जर तुम्ही लाईक आणि कमेंट करत राहिलात तर असे थोडेसे आपण ॲनालिसिस सोडून इतर जी टूल आहेत ह्याच्यावर सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवत जाऊ, पण त्यासाठी तुमचा सपोर्ट, लाईक, त्यानंतर कमेंट आणि शेअरच्या स्वरूपात आवश्यक आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा सांगतो, अवश्य लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट करा. याचं कारण असं आहे की तुमची लाईक आणि एखादी चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं मी हे व्हिडिओ बनवत असतो. जर समजा तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला लगेच बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.